ठाकरे बंधू दसरा मेळाव्याला एकत्र येण्याची शक्यता. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सचिन अहिर यांचे संकेत, तर संजय राऊतांची मात्र सावध भूमिका. हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या जी आर साठी कॅवेट दाखल. स्थगिती देण्यापूर्वी कोर्टानं कळवावं यासाठी तीन न्यायालयांमध्ये कॅवेट दाखल. जी आर विरोधात दिल्ली आणि मुंबईत याचिका दाखल झाल्याची माहिती. मराठा आरक्षणाच्या जी आर मध्ये पात्र शब्द वापरून ओबीसींवर अन्याय. जी आर वरून विजय वडेट्टीवार नाराज. जी आर वरील चर्चेसाठी बारा सप्टेंबरला कमिटी नेमणार असल्याची वडेट्टीवारांची माहिती. मुख्यमंत्री फडणवीसांच्या जाहिरातीवर विरोधक आक्रमक. काळ्या पैशातून जाहिरात, जाहिरातीवर चाळीस ते पन्नास कोटींचा खर्च, राऊतांची टीका. जाहिरातीसाठी कोट्यवधींचा खर्च कुणी केला, रोहित पवारांचा सवाल. शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रभारी विभाग प्रमुख आणि प्रभारी विधानसभा प्रमुखांच्या नियुक्त्या जाहीर, मात्र कायमस्वरूपी नियुक्त्या जाहीर नाहीतच. सहा तासांपासून लालबागच्या राजाचं विसर्जन रखडलं. लालबागच्या राजाची मूर्ती तराफ्यावर चढवताना अडचणी, भरतीमुळे लालबागच्या राजाच्या विसर्जनामध्ये व्यत्यय. पुण्यामध्ये गणपती विसर्जनाचा जल्लोष, सव्वीस तासांनंतरही जल्लोष सुरूच. डीजेच्या दणदणाटात बाप्पांच्या भव्य मिरवणुका, लक्ष्मी चौकात मंडळांचा जल्लोष, भर पावसात विसर्जन मिरवणुका सुरू. पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकीत डीजेचा दणदणाट. पुण्यातील गणेश मंडळांनी ओलांडली डीजेच्या आवाजाची मर्यादा. शासनाच्या आदेशाचं उल्लंघन, काय कारवाई होणार याकडे लक्ष. Jalgaon च्या चाळीस गावात अनोख्या पद्धतीने बाप्पाला निरोप. तरुणानं नदीतील पाण्याच्या तळाशी जाऊन लाडक्या बाप्पाला दिला निरोप. लाडक्या गणरायाला निरोप दिल्यानंतर चाकरमानी परतीच्या वाटेवर. रेल्वे स्थानक आणि बस स्थानकात मोठी गर्दी. कणकवली रेल्वे स्थानकावर प्रवाशांची तोबा गर्दी. राज्यात गणपती विसर्जन सोहळ्याला गालबोट. विसर्जनादरम्यान बारा जणांचा मृत्यू. चाकणमध्ये चौघांचा, अमरावतीत दोघांचा, बेळगावात एकाचा बुडून मृत्यू, तर शहापूरमध्ये तीन जण गेले वाहून.
मिरजेत ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेच्या शिवसेनेत राडा. ठाकरेंच्या शिवसेनेच्या स्वागत कमानीसमोर शिंदेचं गाणं वाजवलं म्हणून वाद. शिंदेचं गाणं वाजवल्यानं दोन्ही गटात धक्काबुक्की. गणेश विसर्जन मिरवणुकीनंतर मुंबईतील जुहू चौपाटीवर स्वच्छता मोहीम. अमृता फडणवीस, अभिनेता अक्षय कुमार, पालिका आयुक्त भूषण गगराणी यांचा स्वच्छता मोहिमेत सहभाग. आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांच्या फोटोला दुग्धाभिषेक. जनशक्ती शेतकरी संघटनेनं आई कमला भवानीची प्रार्थना करत घातला दुग्धाभिषेक. दुग्धाभिषेक करणाऱ्या दहा जणांवर गुन्हा दाखल. सततच्या पावसामुळे जायकवाडी धरणातील पाणी पातळीत वाढ. धरणाचे अठरा दरवाजे एक फुटानं उघडले. धरणात सध्या अठ्ठ्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर टक्के पाणीसाठा. नदीकाठच्या गावांनी गावांना सतर्कतेचा इशारा. आज भारतात दिसणार खग्रास चंद्रग्रहण. खगोल अभ्यासकांना ब्लड मून पाहण्याची चांगली संधी. रात्री नऊ सत्तावन्न ला खगोल चंद्रग्रहणास सुरुवात, तर रात्री साडेबारा पर्यंत सुरू राहणार ग्रहण. उत्तराखंडच्या यमुनोत्री खोऱ्यामध्ये ढगफुटी. नवगाव परिसरात मोठं नुकसान. पुराच्या पाण्यात आलेला गाळ आणि मातीमुळे काही घरं गाडली गेली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. हिमाचल प्रदेशमध्ये ढगफुटी. सिरमौरमध्ये भूस्खलन होऊन संपूर्ण डोंगर नदीत कोसळला. दुर्घटनेमध्ये सुदैवानं जीवितहानी नाही.